Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
ईडीच्या कार्यालयात काल आग लागली अशी बातमी आपण ऐकली आणि आधी मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर एक मोठं विधान केलं की त्यात कुठलेही डॉक्युमेंट जळून गेले नाहीयेत. आता एका तासापूर्वी आता ईडीकडनं ऑफिशियल स्टेटमेंट आलंय, त्याच्यात त्यांनी क्लिअरली म्हटलंय की बरीचशी डॉक्युमेंट्स जळून खाक झाली आहेत, पण त्याच्यात त्यांच्याकडे त्याच्या कॉपीज अनेक कोर्टांमध्ये देखील आहेत आणि डिजिटली देखील उपलब्ध आहेत. तर माझं पहिलं आव्हान आहे मुख्यमंत्र्यांना की याच्यापुढे त्यांनी विधान करताना अतिशय विचारपूर्वक करावं. आणि ईडी कार्यालयात म्हणजे बऱ्याच जणांच्या घोटाळेबाजांच्या फाईल्स होत्या, त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या म्हणजे अजित पवार म्हणा, भुजबळ म्हणा, प्रताप सरनाईक म्हणा, शिंदे म्हणा, अगदी राज ठाकरे पण म्हणा, या सगळ्यांच्याच फाईल्स होत्या. त्यामुळे आत्ताच्या घटकेला पहिला म्हणजे प्रश्न पडतो की ही अचानकपणे लागली कशी आणि अगदी चौथ्या मजल्यावर लागली कशी. पण असो, आता या डिजिटली उपलब्ध आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, त्याचं स्वागत. पण जर कोर्टात त्यांनी कुठेही असं विधान केलं की बाबा त्यांच्याकडे आता तो डेटा जळाला आहे, तर मात्र आपल्याला ईडीला धारेवर धरण्याची गरज आहे.